तर लोकप्रिय घोषणांमुळे राज्यावरील कर्जाचा बोजा वाढलाय. या वर्षाखेरील राज्या राज्यावरच्या कर्जाचा बोजा हा नऊ लाख कोटींपर्यंत जाण्याचा अंदाज आहे. निवडणूक काळात केलेल्या योजनांची घोषणा आणि विस्कटलेली आर्थिक घडी बसवण्यासाठी कर्जाचा बोजा वाढत चाललाय. जून अखेरीस आठ लाख पंचावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांपर्यंत कर्ज पोहोचलंय. या आर्थिक वर्षाच्या पहिल्याच तिमाहीत चोवीस हजार कोटींचं कर्ज राज्य सरकारनं घेतलंय. त्यामुळे वर्षाखेरीस नऊ लाख बेचाळीस हजार दोनशे बेचाळीस कोटी रुपयांचं कर्ज या आर्थिक वर्षात होण्याची शक्यता वित्त विभागानं वर्तवली आहे. राज्य सरकारला स्थूल उत्पन्नाच्या पंचवीस टक्के कर्ज घेता येतं, मात्र आतापर्यंत अठरा टक्के कर्ज घेण्यात आलंय. या वर्षाच्या अखेर राज्य सरकारला कर्जावरील व्याज चौसष्ट हजार सहाशे एकोणसाठ कोटी रुपये द्यावं लागणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसह इतर केलेल्या लोकप्रिय योजनांच्या घोषणेमुळे राज्यावरील कर्जाचा बोजा वाढत चालल्याचं दिसतंय. तर मराठवाड्यातील एक लाख पंचवीस हजार लाडक्या बहिणींचा लाभ थांबवण्याची शिफारस करण्यात आली आहे. मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांमध्ये पासष्ट वर्षांवरील एक लाख तेहतीस हजार तीनशे पस्तीस लाडक्या बहिणींचे अर्ज तपासण्यात आले. एकाच घरात दोन किंवा त्यापेक्षा अधिक लाभार्थी असलेले चार लाख नऊ हजार बहात्तर अर्ज तपासण्यात आले. यामध्ये पासष्ट वर्षांपेक्षा जास्त असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या चाळीस हजार दोनशे अठ्ठावीस महिलांना अपात्र करण्याची शिफारस करण्यात आली आहे. तर एकाच कुटुंबातील दोन किंवा त्यापेक्षा अधिक महिलांनी Ladkya Behni योजनेचा लाभ घेतला म्हणून तपासांती चौऱ्याऐंशी हजार सातशे नऊ लाडक्या बहिणींना अपात्र करण्यासंदर्भातली माहिती शासनाला कळवली आहे. पासष्ट वर्षांवरील लाभार्थी महिलांनी खोटी कागदपत्र तयार करून लाभ घेतल्याचंही उघड झालंय.
ताई, कधीपासून नाही आहे तुम्हाला पेमेंट?
दोन महिने झाले मला.
काय सांगितलं यांनी?
त्यांनी ते राशन कार्डचं सांगितलं त्यांनी.
राशन कार्डवर दोन पेक्षा अधिक आहे.
हां.
ताई, तुमचं कधीपासून बंद आहे?
दोन महिन्यापासून सर.
बंद आहे तुमचं. तुमचं काय सांगितलं?
जूनपासून तीन महिन्याचे, कारण की माझं आणि माझ्या आईचं एकाच राशन कार्डावरती होतं, तर त्यामुळे पैसे येणार नाही म्हणे. हे सध्या त्यांचं ते ऐंशी टक्के महिला त्यांनी चेक केल्या आहेत, त्याच्यामुळे पैसे आता काही काहींचे आलेत, पण आमचे नाही आले, त्याच्यामुळे आम्ही ते चेक करायला आलो आहेत.
काही जणांचा आर टी ओ डाटा निघलेला आहे. मोबाईल नंबर त्यांच्या आर टी ओ लिंक असल्यामुळं काही आर टी आय पण भरतात, त्यासुद्धा लाभार्थी आहेत बरेचसे. दोन महिन्यापासून ज्यांचे पैसे नाही आहेत त्यांना लाभ न झाल्यामुळे ते आमच्याकडे येत आहे. त्यांचं.
तुम्ही काय?